jalgaon जिल्ह्यातील बेरोजगारीवरनं शिवसेना ठाकरे गटाचे नेते उन्मेष पाटील यांनी girish महाजन आणि गुलाबराव पाटलांवर निशाणा साधलाय. ग्रामविकास मंत्री girish महाजन आणि पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी jalgaon जिल्ह्याचं वाटोळं केलं असं त्यांनी म्हटलंय. मंत्रालयात सहाव्या मजल्यावरती तुम्ही भत्ते आणि थंड हवा खायला जाता का, असा सवालही त्यांनी केलाय. चाळीसगाव, पाचोरा, भुसावळमध्ये एकही नवीन उद्योग त्यांनी आणलेला नाही असाही आरोप पाटलांनी केलाय.
दहा दहा वर्ष खुर्च्या चेनले ना तुम्ही, सात सात वर्ष कॅबिनेटच्या मिटिंगला जातायत ना, का नुसते भत्ते घ्यायला का सहाव्या माळ्यावर थंड हवा घ्यायला जातात? इथे सहा वर्षामध्ये पिढी जाते. एखादी ग्रॅज्युएट झालेला मुलगा जेव्हा तो बारा आणि पाच सतरा एकवीस वर्षाचा ग्रॅज्युएट होतो ना, सत्तावीस वर्षाचा झाला का लग्न करायची वेळ येते ना त्याला. आयुष्यातून उठवलं ना तुम्ही लोकांना, कधी करणार तुम्ही मग? नुसते ॲडिशनल एक्सपान्शन करत नाही. तिकडे पाचोराला एम I D C नाही, चाळीसगावला एक नवीन उद्योग नाही, इकडे भुसावळला उद्योग नाही, मग करतात काय तुम्ही सगळे? म्हणजे या सगळ्या परिस्थितीमध्ये यांची तळमळ पण नाही आहे, हे जास्त वाईट वाटतं. आणि बोलतात आणि कळत पण नाही आणि कळून पण घेत नाही, अभ्यास पण करत नाही आणि जिल्ह्यावासियांच्या भावनेशी खेळून वेळ घालवत आहेत. हे दुःख आहे, ही पिढी सफर होते.